नमस्कार, नर्मदे हर. परिक्रमावासींना मला एक गंमत दाखवायची किंवा ज्यांना परिक्रमा करायची त्यांच्यासाठी. नर्मदा परिक्रमेमध्ये असतो तेव्हा तुम्हाला सुंदर अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आश्रमधारक करत असतात. आता बघा, आपण या नवीन गाद्या आणल्यात. या गाद्यांची अवस्था कशी केली बघा. आपली पूजा झाली, त्याच्यावरती माती किती टाकली बघा. बघा, हे मातीचे पाय. सुंदर नवीन अशा गाद्या आपण आणल्यात, पण आपलं काम झालं की आपण ती गादी कशी करतोय बघा. असं करू नये बघा. हे बघा, पाय दिसतात. आता ह्या पाय दव पडून ओल्या झालेल्या गाद्यात आणि त्याच्यावरती हे पाय जर उठले तर हे जात नाहीत. बघा, तरी सगळ्यांना अशी विनंती आहे की आपण जेव्हा आश्रमामध्ये राहतो एखाद्या, तेव्हा असे पाय ठेवून त्याच्यावरून जाऊ नये. बघा, आता ही सुंदर अशी गादी आहे. थोडा उजाला सोडतो, उजाला. हे बघा, सुंदर अशा <clears throat> गादीची कशी वाट लावली. असं करू नये. हे बघा, प्रत्येक गादीवर, एका गादीवर असेल तर गोष्ट वेगळी, प्रत्येक गादीवरती पावलं उठलीत. हे बघा, आपण आपलं काम झालं की त्या गाद्या अशा टाकून देतो. बघा, असं करू नये. एकही गादी अपवाद नाही. एकही एक जरी गादी अपवाद असती ना तर मी मानलं असतं, पण प्रत्येक गादीवरती अशी मातीची पावलं टाकलेली आहेत. आपण काळजी घ्यावी की असं करू नये. प्लास्टिकचा कचरा तर विचारू नका बघा. हे प्लास्टिकचा जो कचरा असतो ना, असा कचरा आपण अजिबात करायचा नाही. हे बघा, हे बघा, बिमलच्या पुड्या, हं? पूजा साहित्य. हे बघा, हे सगळं गोळा करतो आम्ही. नाही सर, तर इथं शेजारी डस्टबिन ठेवलेलं आहे, पण तरी देखील हे बघा, हे असं प्लास्टिक टाकलं. हे टाळावं एवढीच विनंती. नर्मदे हर.